पश्चिम दिशेकडून भारतात येणारी हवामान प्रणाली वाऱ्यांच्या चक्राकार हालचालीसह पुढे सरकतीये. त्यामुळे राज्यातील थंडी गायब झाली आहे. तर उत्तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पावसाला पोषक हवामान तयार होण्याची शक्यता आहे. काही भागात उकाडाही वाढलाय. तर उर्वरित राज्यात मात्र कोरड्या हवामानासह किमान तापमानात वाढ होण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने दिलाय. राज्याच्या काही भागात मागील 4 दिवसांपासून ढगाळ वातावरण होतं, परंतु आज मात्र बहुतांश भागात कोरडं हवामान राहण्याचा अंदाज आहे. तर सोमवारी उत्तर मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात हलक्या सरी हजेरी लावण्याची शक्यता आहे. तर पुढील 4 दिवसात महाराष्ट्रात किमान तापमानात 2 ते 4 अंश सेल्सिअसने हळूहळू वाढ होईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. मागील 24 तासात देशातील सपाट भूभागावरील निच्चांकी तापमान हरियाणातील नारनौल येथे 2 अंश सेल्सिअस नोंदवले गेले. तर राज्यात मालेगाव येथे निच्चांकी 12.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तसेच सोलापूर येथे कमाल 32.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आग्नेय अरबी समुद्र आणि लगतच्या दक्षिण केरळ किनाऱ्यावर समुद्र सपाटीपासून 0.9 किलोमीटर उंचीवर एक वरच्या हवेचे चक्राकार वारे वाहत आहेत. तर उर्वरित अरबी समुद्रावर हवामान हंगामी आहे. मागील 24 तासात कोकणातील अलिबाग येथे प्रतितास 32 किलोमीटर वेगाने जोरदार वारे वाहत होते. तर मध्य महाराष्ट्रातील कुरवंडे येथे प्रतितास 31 आणि मराठवाड्यातील परभणी येथे प्रतितास 30 किमी वेगाने वारे वाहत होते. महाराष्ट्रात पुढील 4 ते 5 दिवस कमाल तापमानात मोठे बदल होण्याची शक्यता नाहीये, परंतु किमान तापमानात वाढ होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.